पुढील नाम आहे सोम. सोम शब्दाचा अर्थ चंद्र असा आहे आणि तो औषधींचे पोषण करणारा आहे असा अर्थ आपल्याला गीतेत सुद्धा सांगितला गेला आहे. पण इथे मात्र तो अर्थ अभिप्रेत नाही. इथे सोम म्हणजे उमा म्हणजेच पार्वती, तिच्यासह असलेला शंकर. स उमा तो नेहमी ज्ञानस्थितीतच असतो. त्या स्थितीपासून तो एक क्षणसुद्धा बाजूला होत नाही. स उमा म्हणजेच ओंकार किंवा शंकरासह उमा, त्याला ज्ञानस्थितीपासून एक क्षणसुद्धा विराम नसतो. पुढील नाम आहे पुरुजित. हा पुष्कळांना जिंकणारा आहे. पुष्कळ लोकांना यांनी आतापर्यंत जिंकलेला आहे. इतकंच नाही तर त्याने स्वतःवरही विजय मिळवलेला आहे आणि म्हणूनच सर्व लोक याला मान देतात किंवा मानतात. पुरुषोत्तम तो विशाल आहे. विश्वरूप उत्कृष्ट रीतीने धारण करतो. अनेकांमधला अत्यंत श्रेष्ठ. राम, कृष्ण, दत्त, जगदंबा यामध्ये महाविष्णू, नारायण, पुरुषोत्तम हा उत्तम आहे. म्हणजे हे तिन्ही नावं जी आहेत ह्या एकाच पुरुषोत्तमाची आहेत. तो सर्व रूपात प्रगट होतो. वरीलपैकी कोणत्याही एका देवाची उपासना केली तरी ती पुरुषोत्तमाचीच उपासना असते. विनयो, दुष्टांना नमविणारा तो विनयी, किंवा नय म्हणजे नमविणे. विशेष पद्धतीने तो दुष्टांना नमवतो. आपल्याला विश्वामित्र ऋषींच्या मख म्हणजे यज्ञाचे रक्षणाच्या वेळी रामाने मारीचाला बाण मारला होता. तो बाण त्यांनी अशा रीतीने मारला की त्यामुळे तो मारीच मेला नाही, पण तो तिथून हजारो मैल दूर उडून अगदी समुद्रकिनारी येऊन पडला आणि त्यानंतर त्याच्या वृत्तीत बदल झाला. तो अत्यंत नम्र झाला, त्याचा अहंकार नाहीसा झाला. अशा रीतीने अनेकांना नमवण्याची शक्ती त्याच्यामध्ये आहे. असा हा विनयी आहे. पुढील नाम आहे जय. सर्वांना जिंकणारा, जय मिळवणारा. याची नेहमी हास्य मुद्रा असते आणि म्हणूनच तो सर्वांना सहज जिंकून घेतो. सत्य संध. संध म्हणजे संकल्प. त्याचा संकल्प नेहमी सत्य असतो. जिथे सत्य संकल्प असतो तिथे त्याचा वासही असतो. दाशार्ह, सर्वस्वाचे दान करण्यास जो योग्य आहे किंवा दाशार्ह कुळात उत्पन्न झालेला असा.
पुढील नाम आहे सात्वतांपती. सात्वत नामाचे एक तंत्र आहे, त्याची रचना करणारा व त्यावर व्याख्यान देणारा. वेदांमध्ये मंत्राबरोबरच तंत्र असते. त्यातील सात्वत हे तंत्र नारायणाने रचले. तो त्या तंत्राचा कर्ता आहे, म्हणून तो सात्वतांपती या नावाने ओळखला जातो. जीव जीवरूपाने असणारा चैतन्याचे स्वरूप तो साक्षी रूपाने असतो. तो सनातन आहे, ईश्वराचा प्रतिनिधी आहे. तो दिव्यासारखा असतो, त्याचे प्रकाशात पाहता येते, म्हणजे आपण सर्व व्यापार करू शकतो. विनयिता प्रजांच्या विनयाचे नम्रतेचे अवलोकन करणारा. विनयिता आणि असाक्षी अशी दोन पदे केली तर ती विशेष रीतीने घेऊन जाणारा, परमपदास नेणारा आणि आत्म्याव्यतिरिक्त दुसरे काहीही न पाहणारा, विशेष दिशेने नेणारा. प्राणोत्क्रमणानंतर सूक्ष्म देहाने कोणत्या दिशेने कोणत्या गतीने जायचे याचे हा मार्गदर्शन करतो. त्याने कर्म व संकल्पानुसार कोणत्या देहाचा स्वीकार करायचा हेही हाच ठरवतो किंवा सांगतो. मुकुंद मोक्ष देणारा, हा तत्काळ मुक्ती देणारा आहे. काही वेळेस मुक्ती खंडयती म्हणजे मुक्तीपासून एक पायरी खाली ठेवतो. कारण असे आहे की भगवंताचे कार्य करण्यासाठी त्याला तो पुन्हा खाली पाठवतो, जसे शुकदेव महाराज आहेत. आणि हा कधीकधी आपल्या भक्तांच्यासाठी सुद्धा असे मुद्दाम करतो, कारण असे भक्त असतील तरच याला सुद्धा महत्त्व असते. पुढील नाम आहे अमित विक्रम, ज्याचा पराक्रम अगदी अतुलनीय असा आहे. हा ह्याचा पराक्रम आपल्या सर्वांना माहिती आहे की बळीकडे जेव्हा हा दान मागायला गेला होता तेव्हा त्यांनी फक्त 3 पावले इतकी जमीन मागितली, पण या 3 पावलातच त्यांनी सर्व 2 पावलातच यांनी सर्व ब्रह्मांड आणि पृथ्वी व्यापून टाकली आणि तिसऱ्या पायाने बळीला पाताळात ढकलून दिलं. यावेळी त्यांनी बळीला त्याचा वध वगैरे काही केला नाही, पण त्याला पाताळाचं राज्यसुद्धा दिलं. असा ज्याचा खूप मोठा पराक्रम आहे असा हा अमित विक्रम असा आहे. याचेच अर्थ असा आहे की याची शूरवीरता अत्यंत अतुलनीय अशीच आहे आणि म्हणूनच त्याला अमित विक्रम असे नाव मिळालेले आहे.
पुढील नाम आहे अंभोनिधी. देव, मनुष्य, पितर आणि असुर या चार कोटींना म्हणजे या चार प्रकारच्या लोकांना अंभ असे म्हणतात. ते ज्याच्यामध्ये राहतात असा, म्हणजे या भगवंताच्या मध्ये या सर्वांचा अंतर्भाव आहे. किंवा दुसरा अगदी आपल्याला सर्वांना माहिती असलेला अर्थ असा आहे की जलाचा साठा म्हणजे समुद्र, अंभ म्हणजेच पाणी, अंभस म्हणजे आणखी एक अर्थ असा सांगतात की अंभस म्हणजे नाद, शब्द किंवा आवाजाचा साठा, म्हणजेच ओंकार. यात सर्व वर्ण आहेत. आपल्या पाठीच्या कण्यात हे सर्व वर्ण, स्वर आणि व्यंजने बसवलेली आहेत. यातील एखाद्या मणक्याला जर धक्का लागला तर ते अक्षर आपल्याला उच्चारता येत नाही. यानंतर अंभोनिधीबद्दल विनोबाजी भाव्यांनी जे काही सांगितलं आहे ते आपण थोडक्यात पाहूया. भगवंताला ज्ञानदेवांनी समुद्राची उपमा दिलेली आहे, कारण या समुद्रात अनेक प्रकारच्या लाटा येत असतात, त्या विरूनही जातात, त्यानंतर दुसऱ्या येतात, त्यासुद्धा विरून जातात. असे सातत्याने सुरू असते. एका लाटेमागून दुसरी लाट येत असते. या परमेश्वरामध्ये अशाच प्रकारचे संकल्प नेहमीच उठत असतात. एक पूर्ण झाला की दुसरा, कारण ते चैतन्याचे रूप आहे आणि चैतन्यामध्येच अशा प्रकारचे संकल्प उठतात. परमेश्वर रूपी समुद्रात सत्पुरुष लाटा येतात. आपण त्या लाटांना स्पर्श केला तर आपल्यालाही त्यांच्याकडून प्रेरणा आणि नवजीवन मिळत असते. समुद्राच्या लाटांची अखंड खळबळ चाललेली असते, म्हणजे ज्याला आपण गाज म्हणतो, समुद्राच्या लाटांचा जो आवाज येतो त्याला गाज असं म्हणतात. आणि बरोबरच त्या समुद्राचा अखंड जप चाललेला असतो. तो ओंकार ओंकार असे सतत म्हणत असतो आणि भगवंताचे स्मरण करत असतो. असे स्मरण करत असताना तो सतत कर्मसुद्धा करत असतो. समुद्र हे अखंडतेचे रूप आहे. नद्या कितीही उचंबळल्या, अगदी तुडुंब भरून समुद्रात जाऊन पडल्या तरी हा समुद्र मात्र नेहमीच शांत राहतो. किंवा आपल्याला माहिती आहे की नद्यांना उन्हाळ्यात पाणी आटतं आणि त्या जरी सुकल्या तरी समुद्राचं पाणी कधीही आटत नाही किंवा कमी होत नाही. एवढा प्रचंड शक्तिशाली समुद्र पण आपल्या परम उत्कर्षाच्या वेळीही तो आपली मर्यादा सोडत नाही आणि म्हणूनच त्याचे बळ सतत टिकून आहे. असेच जगातील अनेक विषयांचे आक्रमण होत असतानाही ज्याचे चित्त मर्यादित, शांत आणि प्रसन्न राहू शकते तो अंभोनिधी असे आहे असा म्हटला जातो.
यानंतरचं नाम आहे अनंतात्मा. देश, काल, वस्तू यांनी ज्याचे स्वरूप परिच्छिन्न होत नाही किंवा म्हणजेच मर्यादित होत नाही किंवा देश, काल व वस्तू या अतीत जो आहे. एक व्यक्ती एकावेळी एकाच ठिकाणी असू शकते, पण हा भगवंत मात्र सर्व काळ, सर्व ठिकाणी, सर्व वस्तू आणि प्राणी मात्रामध्ये असतो. त्याला विभाग किंवा वाटणी नाही. परमात्मा विश्वरूपाने सर्वांमध्ये, सर्व ठिकाणी आणि सर्व वेळी असतोच असतो. आणि मागे आपल्याला गोष्ट सांगितली होती की द्वारकेमध्ये एकदा नारद मुनी जातात आणि ते भगवंताला म्हणतात की भगवंता, तू एवढ्या सगळ्यांच्या राणी, सर्व राण्यांच्या, म्हणजे तुला एवढ्या 16,108 राणी आहेत, त्यांची सगळ्यांची व्यवस्था तू कसा काय करतोस, तू कसं काय लक्ष देतोस? तर म्हणजे मला असं वाटतं की एकदा एकीकडे गेलास की बाकीच्यांच्याकडे तू पाठच फिरवत असशील. तर भगवंत हसले आणि ते म्हणाले की नारद मुनी, तुम्ही असं करा ना, तुम्ही स्वतः खात्री करून घ्या आणि जिच्या कुठल्या महालात मी नाही ते तुम्ही मला दाखवून द्या. आणि खरोखर नारद मुनी प्रत्येकीच्या महालात जातात आणि प्रत्येक ठिकाणी हा भगवंत असतोच आणि तिथे प्रत्येक वेळी काहीतरी वेगवेगळं करत असतो. म्हणजे कुठेतरी झोपलेला असतो, कुठेतरी गप्पा मारत असतो, कुठेतरी जेवत असतो, कुठेतरी चेष्टा विनोद करत असतो. असं सगळं बघितल्यानंतर नारद मुनींना खात्री पडते की खरंच हा भगवंत आहे आणि हा खरोखर सर्व काळी सर्व ठिकाणीच असतो आणि म्हणून तो सर्व व्यापक आहे असा हा भगवंत, म्हणूनच याला अनंतात्मा असे नाव मिळालेले आहे.